Shiv Sena पक्षाच्या सोलापूर शहरातील संघटन बळकटीसाठी आणि आगामी महापालिका निवडणुकीच्या तयारीसाठी शिवस्मारक नवी पेठ येथे भव्य स्वरूपात एक दिवसीय विशेष प्रशिक्षण व मार्गदर्शन शिबिर आयोजित करण्यात आले. या शिबिरात सोलापूर जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी उत्साहात उपस्थित होते आणि कार्यक्रम उत्स्फूर्त, संघटित आणि जोशपूर्ण वातावरणात पार पडला. सकाळी 9 वाजता नोंदणी व चहा नाश्ता झाल्यानंतर 10 वाजता आमदार प्रवीण स्वामी यांच्या हस्ते दीप प्रज्वलन झाले आणि अनिल कोकीळ यांच्या हस्ते शिवप्रतिमेचे पूजन झाले. नव्याने नियुक्त पदाधिकाऱ्यांचा यावेळी सन्मान करण्यात आला. आमदार स्वामी यांनी आपल्या मनोगतातून कार्यकर्त्यांमध्ये ऊर्जा निर्माण करत आगामी निवडणुकीसाठी संघटनात्मक बांधणी कशी असावी यावर भर दिला. कार्यक्रमात 4 सत्रामधून विविध विषयांवर सखोल मार्गदर्शन झाले. पहिल्या सत्रात जिल्हा प्रमुख डॉक्टर अजय दासरी यांनी बूथ बांधणी व बुद्ध नियोजन याचे महत्त्व सांगितले. यानंतर आरोग्य सेनेचे कार्याध्यक्ष किशोर ठाणेकर यांनी सद्यस्थितीतील पक्ष संघटन व जबाबदारी या विषयावर बोलताना निष्ठा, सातत्य आणि संवाद या 3 घटकांवर भर दिला. दुसऱ्या सत्रात डॉक्टर राजेश्वर येळेकर यांनी लोकसंवाद आणि जनतेशी नाते यावर मोलाचे मार्गदर्शन करत कार्यकर्त्यांनी आपली भूमिका समाजात सुस्पष्ट व सकारात्मक ठेवावी असे सांगितले. त्यानंतर MCA अभ्यासक नितेश पोगुल यांनी सोशल मीडियाचा प्रभावी वापर या विषयावर सखोल माहिती देऊन कार्यकर्त्यांनी डिजिटल प्लॅटफॉर्मवर सक्रिय राहून पक्षाची भूमिका अधिक प्रभावीपणे लोकांपर्यंत पोहोचवण्याचे तंत्र शिकवले. चौथ्या सत्रात श्री दत्तात्रय मेनकुदले यांनी सोलापूर महापालिका निवडणुकीतील संधी व आव्हाने या विषयावर अभ्यासपूर्ण मांडणी करत मतदारांच्या अपेक्षा, स्थानिक प्रश्न आणि शिवसेनेच्या पर्यायाची गरज यावर सविस्तर विश्लेषण केले. समारोप सत्रात जिल्हा संपर्क प्रमुख अनिल कोकीळ यांनी अत्यंत सडेतोड भाषण करत निवडणुकीसाठी संघटन, शिस्त, जबाबदार उमेदवार आणि कार्यकर्त्यांची एकजूट यावर भर दिला. या कार्यक्रमात शिवसेना सोलापूर जिल्हा प्रमुख अजय दासरी यांचा नुकतीच मिळालेली PhD पदवी मिळाल्याबद्दल शिवसेना पक्षातर्फे शाल, श्रीफळ व सन्मानचिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. त्यांच्या यशाने युवा कार्यकर्त्यांमध्ये प्रेरणा निर्माण झाली. कार्यक्रमाच्या समारोपाला शशिकांत बिराजदार यांनी आभार मानले आणि त्यानंतर सर्व वक्ते, संयोजक, पदाधिकारी व कार्यकर्त्यांचे आभार मानून कार्यक्रमाची सांगता झाली. कार्यक्रमानंतर स्नेहभोजनाच्या माध्यमातून कार्यकर्त्यांमध्ये सुसंवाद साधण्यात आला. संपूर्ण कार्यक्रमात उत्साह, नियोजन आणि एकजूट यांचा प्रत्यय आला.